नाही
तुम्हाला जाताय.
मंडळी तर लय वैताग त्याची.
का मीच मा हा
हा
मी इकडून अं, सकाळचा बारी असतो आणि त्याचं घर माझ्याकडे आहे.
हा.
मी म्हणलं आबा आज ब- शर्यतीला जायचे. ते म्हणते तुझा डोला गाडला, माझं काम ठेवून त्यांना पहिला नेतोय.
लोक बी असते ती की बैल नसला तरी नाद हा सुटत नाही.
हा
हा
म्हणजे बा- अशी म्हणतात की बाबा बैल असला तरच नाद असतो, पण असं नाही काय.
हा ना. नाही नाही आता नाही. कुणाचा आनंद त्याचा आनंद आपल्याला, कुणाचा पण आता तो आनंद आपल्यालाच.
कुणाचाही पळू द्या.
हा
हा तो आनंद आपल्याला.
तुम्ही नाही का एखादा बैल घेत आता पळवायला?
घे- घेणार की आता आता
हा.
डोक्यात चालू आहे त्याच्या.
डोक्यात चालू आहे म्हणजे आता काही गाभण आहे बंद, आता पळवणार त्याला आता.
हा.
पळवणार,
हा आता ना गाडचाच
घरचाच पळवणार.
घरचाच पळवणार.
पळवणार आता, नाही विणतोड करणार, स्वतःचीच बैल पळवणार चेंडू.
हा. स्वतः स्वतःचीच
हा,
हा नंबर निघू न निघू पण पळवणार
स्वतःचीच.
डोक्यात येतावर करणारच.
स्वतःचीच. हा.
अं, मित्रांनो बघा बैलगाडी क्षेत्रात काय जुनी लोक आहेत. अं, दादा विंगच्या मैदानात आलाय. नमस्ते.
नमस्ते, मी जनार्दन, हा जनार्दन अर्जुन काकडे, मी आळंदीवाडीचा.
अं, जरा थोडासा आवाज वाढवून बोला. हा.
मला म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून लई नाद आहे.
बैल बैलगाडी शर्यत.
पाचवी रात बैलगाडीचा म्हणजे
बैलगाडीचा.
हा.
पहिल्या जुन्या गाड्या बघायचो, मित्राबर जायचो, तेव्हापासून नाद लागला.
हा.
ते अजूनपर्यंत नाद दोन हजार चोवीस
हा.
चोवीस
पासून बघतोय, अजूनपर्यंत अजून नादच आहे.
बैल आहेत का घरी काय आपल्या?
बैल आहेत ना,
हा.
बैल आहेत.
या बैलाचं नाव अं, संग्राम आणि एकाचं नाव विक्रम आहे.
हा.
एक गाय पाळली होती, म्हणजे शर्यतीला बैल पळवायची, ती शर्यत झाली बंद.
हा.
आता शर्यत बंद झाली, मी घातली अवताला बैल, तेव्हापासून परत सुरू झाली शर्यती.
हा. आता पळाव पळावलेत का शर्यतीला? नाही.
नाही पावली, कशी पावते आता अवताला घातल्यावर मोठी झाली आता.
हा. अवतार मोठी झाल्यात बैल आता. नाद जुना आहे लय.
जुना नाद आहे आता, इच्छा आहे पळवायची परत.
आज आज विंगचं मैदान अं, चालू आहे.
हा,
आज कसं मैदान चाललंय?
मैदान चांगलं वाटतंय
हा.
चांगलं मैदान वाटतंय.
आणि चांगले निर्णय पण चांगले आहेत त्यांचे.
निर्णय पण चांगले आहेत.
बैलांचं कसं
बैलगाडी क्षेत्र काय अं, चांगलं आहे का वाईट आहे?
नाही चांगलं आहे, बघण्या म्हणजे बघण्याचा छंद चांगला आहे.
हा. हा. तुम्ही नाही का एखादा बैल घेत आता पळवायला?
घे- घेणार की आता आता
हा.
डोक्यात चालू आहे त्याच्या.
डोक्यात चालू आहे म्हणजे आता काही गाभण आहे बंद, आता पळवणार त्याला आता.
हा.
पळवणार,
हा आता ना गाडचाच
घरचाच पळवणार.
घरचाच पळवणार.
पळवणार आता, नाही विणतोड करणार, स्वतःचीच बैल पळवणार चेंडू.
हा. स्वतः स्वतःचीच
हा,
हा नंबर निघू न निघू पण पळवणार
स्वतःचीच.
डोक्यात येतावर करणारच.
स्वतःचीच. हा
बरं बरं, नक्की तुमचं स्वप्न पूर्ण हो, स्वतःची बैल पळवायची. अं, नाव काय म्हटलं तुमचं?
जनार्दन अर्जुन काकडे, आळंदेवाडी.
जनार्दन. गाव आळंदीवाडी.
आळंदीवाडी.
बघा काकांना नाद आहे आणि नादामुळं आज मैदान बघायला आलेत विंगचं. आणि विंगच्या मैदानात अं, आता फायनल पळायला गेलेला आहे. आता काय फायनल बघायला थांबणार आहे का घरी जाणार?
नाही नाही फायनल बघून जाणार, काम सोडून का काम धंदा सोडून मी समजा बघून येतो.
नाही नाही, पुरी करूनच जातो.
आता भेंडी तोडून आलो, तीस किलो भेंडी तोडली, ती खपून लगेच चला म्हटलं मित्राला, म्हटलं बघून येऊ.
हा.
पण नादच बघून आता बैल जर या समजा तिकडे नाद तिकडे गेलं की बैलांचा बघायचं, इकडे आलं की इकडे बैलांचा बघायचं, काम हा नाद बीत करायचा.
म्हणजे बाधा काम बी करायचं नाद बी.
हम्म, नक्कीच बघा काका अं, स्वतःच म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की आपलं काम बी केलं पाहिजे.
हा, काम पण.
हा,
काय आता काय झालंय बैलगाडी शर्यतीत अं, नवीन नवीन पोरं आलेत, नुसती बैलगाडी शर्यतीच करतात, कामधंदा कर.
नाही, काम धंदा बघून केलं पाहिजे त्यांनी.
हा.
आता आम्हाला पण शेती भरपूर आहे तशी, बागायत दाखल करतो मी, पण बघायचं छंद कुठं आता की न- दम पडत नाही, येणारच बघायला.
हा. कुठे बी भागात मैदान.
कुठं लांब जाऊ दे असू द्या बघ,
घरी काय पण घडू, फायनल बघून जायचंच.
हा. जायचं.
हा,
काय मिळतं बैलगाडी शर्यत बघितलं?
आनंद मिळतो मोठा.
होय, आनंद मिळतोय.
हा, आनंद मिळतो.
कुठेही मैदान असो, काम मा- सकाळच्या पारी लवकर उठत.
लवकर उठून करणार, दहा अकरा वाजेपर्यंत निघालो लगेच.
त्याला सांगतो कोण
हा.
कु- कुणी पण सांगतं, मोबाईल मी मोबाईलच वापरतच नाही जवळ.
ग नाही का?
जास्त करून सांगतो कोण सांग की
हा, दादा दुसरे सांगतो.
<laughs> मैदान असलेलं तुम्ही सांगता.
हा.
ते का मोबाईलच नाही साधा ना,
हा, मी आहेच माहिती मोबाईल तिकडे पोरगा मोठा मोबाईल आहे, पंच
साधा मोबाईल आहे. हा.
पण पोरगा सांगत नाही त्याचा
पंच्याऐंशी हजाराचा मोबाईल आहे त्याच्याकडे आता.
हा. हा.
वाढ.
घरचं काम बुडल म्हणून.
हा, मोबाईल माझा साधाच आहे.
हा हा.
मग हा माझ्याकडे आहे राहायला.
घरची वैतागत असेल तुम्हाला जाताय.
नाही का मीच मा
मंडळी तर लय वैताग त्याची.
हा.
हा
मी इकडून सकाळचा बारी असतो आणि त्याचं घर माझ्याकडं आहे.
हा.
मी म्हणलं आबा आज ब- शर्यतीला जायचे, ते म्हणते तुझा डोला काढला, माझं काम ठेवून त्यांना पहिला नेतोय.
नक्कीच बघा मित्रांनो, अं, घरनं नाद असतो, परंतु काकांना सांगितलं मी तीस किलो भेंडी तोडली, पण ती खपवून आज अं, विंगच्या मैदानाला आलोय.
तुमच्या मैदान कुठे मैदान बोल तालुक्यात,
आलोय.
हा, बोर तालुक्यात कुठं असलं तरी जाता.
बोर तालुक्यात कुठे मैदान जातो का?
हा,
बघा.
का का मी नोकरीला नाही, शेतीच करतोय ना पूर्ण वेळ.
हा.
मी कांदा दबंग जाते, चार पाचशे रुपये आणतोय ना दिसाडे मी, मग काय पाहिजे मग मला?
मग आपल्याला आण बरोबर की स्वतःचा धंदा करतोय.
हा. आ, आणि धान्य पाणी करतात त्यामुळे काय प्रॉब्लेम मला येतच नाही कुठला.
मुलगा काय करतो तुमचा?
अं, मला का तो डब्ल्यू ह्याला गुजरातला आहे
गोदरेजला कामाला आहे म्हणजे आपलं चांग.
गोदरेजला कामाला.
आणि क कबड्डी प्लेअर आहे चांगला,
बर बर बर. म्हणजे घरा पोरगा पोरगा बी घडावलाय तुम्ही.
ट्रॉफ्या पण चांगल्या मोठे त्याने आणल्यात. हा हा
हा
नक्कीच बघा, अशी लोक बी असते ती की बैल नसला तरी नाद हा सुटत नाही.
हा
हा
म्हणजे बा- अशी म्हणतात की बाबा बैल असला तरच नाद असतो, पण असं नाही काय.
हा. नाही नाही, आता नाही. कुणाचा आनंद त्याचा आनंद आपल्याला, कुणाचा पण आता तो आनंद आपल्यालाच.
कुणाचाही पळू द्या.
हा,
हा, तो आनंद आपल्यालाच, त्याचा ते आता निघावायचा काय नाही, त्या दुसऱ्या पण
बरं.
जास्त करून आमची इच्छा आहे आता बालमा इकडे ए बकासूर यावा इकडे.
काढावा.
हम्म ये ये.
गा गावरानपटीचा बैल आहे, तसाच बैल होता एक संग्राम माझ्याकडे, तसाच झालेला होता, पण बंद झाल्यामुळं मी
हा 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 हा.
अवताला अवताला चालू केला.
अवताला घातला बैल.
हम्म.
चांगला तसा त्याच त्याच क्वालिटीचा बैल आहे.
नक्कीच.
आणि आता तो खिलारी कॉपांड होता, पावची इच्छा होती काय पण अं, पण बंद झाली
हा.
बंदीच्या काळामुळे पळवताना
त्यामुळं. हा मग मग
शर्यती बंद झाल्यामुळं
हम्म, पळवताना नाद कमी झाले.
आव- हा इकले नाही, इकले
अवताला चालली, पण इकली नाही तुम्ही, ठेवली.
एक नाही.
नाही.
आता बी घरी आहे ती बैल.
आता आता पण घरी आहेत. आता डोंगर हाकाली ना, दोन दोन महिने डोंगरात राहतात, खाली शेती माझी राहिली डोंगराला लागून असल्यावर कुठे गेली तरी माझी शेतात येतात, मग कोणाचा कोणाचा काही कोणाचा काही कारण पडत नाही.
होय. हा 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 हा.
फायनलला गेली बैल आता.
नक्कीच फायनल आता आपल्याला बघायला जायचंय. हा,
हा,
हो,
चला धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला पण.
धन्यवाद.
हम्म.